नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि हा दिवस गुरूंसाठी समर्पित केलेला असतो. तर या दिवशी गुरूंची जितकी होईल तितकी सेवा आपल्याला करायची आहे. तर जीवनातील जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते कमी होण्यास मदत होते. तर त्यामुळे आवर्जून गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या जितक्या आपल्याला सेवा करता येतील त्या सेवा तुम्ही करा. तर आजपासूनच तुम्ही या सेवा करायला सुरुवात केली तरीही चालेल, त्याचं फळही तुम्हाला तितक्याच प्रमाणामध्ये मिळेल. तर या सेवा केल्याने स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील, मार्ग दाखवतील. तर अशीच आपल्याला एक सेवा करायची आहे गुरुपौर्णिमेपर्यंत. तर ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य नाही तर त्यांनी ही एक सेवा करावी. अगदी सोपी आणि साधी सेवा आहे, खूप जास्त वेळही नाही लागणार या सेवेला. तर कोणती सेवा करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही सेवा आपल्याला 21 दिवस करायची आहे, तर तुम्हाला त्याचा नक्कीच चांगला अनुभव येईल. तर तुम्हाला कोणतीच सेवा करणं जमणार नसेल तर रोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान तुम्ही ही सेवा करू नका. तर देवघरासमोर बसूनच, स्वामींच्या फोटोसमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ज्यावेळी सेवेला बसाल तर त्यावेळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप अगरबत्तीही आपल्याला लावायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला सेवा करायची आहे. तर तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील, जे काही संकट असतील, तुमच्या मुलांच्या किंवा पतीच्या आर्थिक समस्या असतील किंवा इतर काही समस्या अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता. तर तुमची जी कोणती इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असेल, कोणतंही काम तुमचं होत नसेल, तर कोणतीही समस्या असो, कुठलीही समस्या असो, तर तुम्हाला स्वामींना ती सांगायची आहे. आणि सेवा करताना कोणाबद्दलही मनामध्ये द्वेष ठेवू नका. तर ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तर अगदी श्रद्धेने सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे मिळेल. तर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, त्यासोबतच बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर प्रथम आपल्याला जी तुमची इच्छा आहे, जी काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील तर ते आपल्याला स्वामींना हात जोडून सांगायचे आहे आणि त्यानंतर सेवा करायची आहे. तर आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर तारक मंत्र आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. तर तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे, कोणत्याही अशक्य गोष्टी स्वामी शक्य करतील. तर इतकी प्रचंड शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे. तर खूप वेळा आपल्याला या तारक मंत्र पठण करायला खूप वेळही लागणार नाही आणि अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. त्यासोबतच दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही केली तरीही चालेल. तर अगदी श्रद्धेने ही सेवा करा, नक्कीच स्वामी तुमच्या सर्व समस्या आणि अडचणी या कमी करतील. तर पठण करताना एका तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर आपला उजवा हात ठेवून तारक मंत्राचे आपल्याला 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचं आहे.
त्यासोबतच पठण करण्याच्या आधी आपल्याला एक अगरबत्तीही लावायची आहे आणि पठण करून झाल्यानंतर त्या अगरबत्तीची रक्षा थोडीशी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ते पाणी आपल्या घरातील सर्वांना थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. तर आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता असेल, जे काही वाईट शक्ती असेल, वाईट दोष असतील तर तेही कमी होण्यास मदत होईल. त्यासोबतच तुमच्या ज्या काही अडचणी असतील, संकटं असतील तर तेही कमी होतील. तुमच्या आर्थिक समस्या असतील, ज्या काही पैशांच्या समस्या असतील तर त्याही कमी होण्यास मदत होईल. एखादी इच्छा असेल तुमची तर तीही पूर्ण होईल. तर अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्ही 21 दिवस हा उपाय करून बघा, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूप प्रचंड शक्ती आहे. तर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय करून बघा, ही सेवा करून बघा. नक्कीच स्वामी तुम्हाला तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.